छत्रपती संभाजीनगरमध्ये वाढत्या हत्या व इतर गुन्हेगारीच्या वाढत्या सत्रामुळे कुठे ना कुठे संभाजीनगरकर दहशतीखाली आहे. मागच्या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या तीन हत्यामुळे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे पोलीस आयुक्त यांना एक निवेदन देण्यात आले आहे. वाढत्या गुन्हेगारीवरती तात्काळ आळा घालावा अशी सुद्धा मागणी करण्यात आली आहे. जर वाढणारी ही गुन्हेगारी थांबली नाही तर लवकरच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे सात दिवसानंतर मध्यरात्री मशाल मोर्चा क्रांती चौक ते पोलीस आयुक्त कार्यालयापर्यंत काढू अशी माहिती आज वरिष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांनी दिली आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरामध्ये क्राईम खूप वाढला, रोज मर्डर व्हायला लागलं. परवा दिवशी दोन मर्डर झाले. आता एका अंत्यविधीला मी जाऊन आलो त्या मुलाच्या. एक क्वालिफाईड मुलगा त्या ठिकाणी तो रात्रभर काम क म्हणजे वर्क फ्रॉम होम करायचा, तर तिकडचे फॉरेनवाले ते रात्रीच हे करायचं, मग तो नंतर मग काहीतरी जेवण करायला गेला होता, तर तिथे मारामारी चालली तर तो सोडायला गेला तर त्यालाच मारून टाकला. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी ड्रग्स जे असतात, बटनवाले, गांजावाले, हे सगळे इतक्या मोठ्या प्रमाणात चालले, त्याच्यामुळे ते क्राईम वाढत गेलं. आणि तो क्राईम जर वाढायला लागला तर मर्डर मर्डर पण चालले ना आता. आणि नंतर प्रत्येक ओपन स्पेस जे आहेत, जसं आता मराठवाडा सांस्कृतिक मंडळ असेल किंवा बाकीच्या जितके पण मैदान दिसते, तिथे रात्री सगळे रात्री दोन दोन तीन तीन चार चार वाजेपर्यंत लोकं दारू पीत बसतात पोरं, आणि ते नंतर मारामारी करतात आणि त्याच्यातच मारा मर्डर होतात. आपल्या बजाजनगरच्या क तिकडे पण खूप झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकतर असं बसतात, भांडणं करतात आणि लगेच मारून जातात आणि ते पळून जातात ते. बरं, आपले महा आपल्या संभाजीनगर शहरामध्ये सगळीकडे सी सी टी व्ही बसवलेले आहे स्मार्ट सिटीमधून, मग त्याचा उपयोग का नाही होत? त्याचा उपयोग झाला पाहिजे ना. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी जे प्लॉट, जे कोणाचा प्लॉट समजा यांचा असेल तर त्याच्यावर दुसरं कोणते अतिक्रमण करतो, हे क क्राईम. महिलांचे चेन असं ओढून घेतात, ते एक दुसरं क्राईम. त्या धक्काबुक्की करतात महिलांना, ते तो एक क्राईम. आणि सगळे क्राईम त्या ठिकाणी खूप वाढत चालले. म्हणून त्या ठिकाणी कुठेतरी त्या ठिकाणी का नागरिक आम्हाला विचारायला लागले.